सांगलीत मुळशी पॅटर्न स्टाईल खून, वाढदिवसाच्या दिवशीच दलित महासंघाच्या अध्यक्षांची हत्या. सांगलीमध्ये दलित महासंघाच्या मोहिते गटाच्या अध्यक्षांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उत्तम मोहिते असं खून करण्यात आलेल्या दलित महासंघाच्या अध्यक्षाचं नाव आहे. उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच मुळशी पॅटर्न चित्रपटातील दृश्याप्रमाणे हा खून करण्यात आला आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. मंगळवारी त्यांचा वाढदिवस होता. त्यामुळे रात्री कार्यक्रमासाठी कामगार कार्यकर्ते आणि हितचिंतकांची गर्दी घरासमोरच जमली होती. वाढदिवसाच्या उत्सवासाठी त्यांच्या घराजवळ एक स्टेज उभारण्यात आला होता. वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापण्याचा व जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख शेख यांनी उत्तम मोहिते यांच्यावर खुनी हल्ला केला. वाढदिवसाच्या उत्सवादरम्यान मोहिते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्टेजवर उभे असताना एका अज्ञात हल्लेखोराशी त्यांचा वाद झाला. वादाचे रूपांतर लगेचच हाणामारीत झाले. हल्लेखोराने धारदार शस्त्रांनी मोहिते यांच्या छातीत आणि पोटावर अनेक वार केले. मोहिते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे मोहिते यांना सावरण्यास आणि स्वतःला वाचवण्यास वेळच मिळाला नाही. आजूबाजूच्यांनाही नेमकं घडतंय काय समजण्याआधीच मोहिते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या उत्तम मोहिते यांना तातडीने सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. मोहिते यांच्या मृत्यूनंतर रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांचा मोठा गट जमला होता, ज्यामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान मोहिते यांच्यावर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर शेखने पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र या ठिकाणी जमाव एवढ्या संख्येने होता की त्याला रंगेहात पकडण्यात आलं. त्यानंतर संतप्त जमावाकडून आरोपीला बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये आरोपीही गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर शासकीय रुग्णालय परिसरासह घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मात्र हा खून नेमका कोणत्या कारणातून करण्यात आला हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. पण खुनाच्या या थरारक घटनेने सांगली हादरून गेली आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस.